तू पहिले मराठी बोल, तू पहिले मराठी बोल.
क्या नहीं बोला तो क्या करेगा?
तू न- तू पहिले हाँ, ठीक है ना, क्या कर बताएंगे ना.
क्या करेगा? क्या करेगा? क्या करेगा?
बताए बताएंगा मैं क्या करने का. ठीक है, कोई बात नहीं.
तो
मी इथं मा- नांदेड बसस्थानकला आहे आणि हे जे इसम आहेत ते लघवीसाठी पाच रुपये मागत आहेत. आता यांची कंप्लेंट करणारच आहे मी, पण तुमचं नाव काय? नाव सांगा तुमचं.
क्या तू क्या है कुछ नहीं नाम है,
नाम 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 बत- नाम बदल खुद नहीं ना, तुम्हारा कंप्लीट हो जाएगा. तुम पैसे ले रहे ना?
जाओ ना.
एक नंबर का तुम एक नंबर के लिए पैसा ले रहे हो तुम?
जाओ ना. यार, क्या कर रहा है?
करता मैं क्या करता करता तुम.
हाँ, जाओ.
तू पहिले मराठी बोल.
जाओ ना.
तू पहिले मराठी बोल.
क्या नहीं बोला तो क्या करेगा?
तू न- तू पहिले हाँ, ठीक है ना, क्या कर बताएंगे ना.
क्या करेगा? क्या करेगा? क्या करेगा?
बताए बताएंगा मैं क्या करने का. ठीक है, कोई बात नहीं.
थांबा, बाया बाया.
तू मराठी बोलत नाही ना? ठीक आहे. तू मराठी बोलत नाही ना, करतो काहीतरी. तू मराठी बोलत नाही ना, तू मराठी. हे लेडीज आहेत, हे लेडीज आहेत, यांच्याकडून पाच रुपये घ्यायला आहे, सूचे पाच रुपये घ्यायला आणि मराठी बोलत ठीक आहे, आणि मराठी बोलत नाही म्हणते.
जाओ, लेडीज के पाँच रुपए लगते.
ठीक आहे, काहीच हरकत नाही.
चला.
फ्री नाही आहे हे मुत्रीघर? मुत्रीघर महिलांसाठी फ्री आहे का नाही आहे? हा? आणि उद्या तर मी कंप्लेंट करणार त्याच्यावर. आणि मराठीमध्ये बोलत नाही म्हणला, हिंदीमध्ये बोलणार म्हणला, आणि तुमच्याकडे काय होतं ते करा म्हणला. हा, त्याला मी उद्या राज ठाकरेचा दणका दाखवतो का आहे ते. आणि तुम्ही सांगा मला, फ्री आहे की नाही महिलांसाठी? एक तर लहान लहान लेकरं आहेत आणि महिलांसाठी फ्री आहे. त्याला चला, तुम्ही कोण आहे, चला.
येऊ द्या एक एक मिनिट थांबा जरा, जाऊ आपण. दोन मिनिट, साडे नऊ, दोन मिनिटं थांबा.
त्याला राज ठाकरे त्याला राज ठाकरे दणका दाखवतो काय आहे ते, कसं राहते ते. मराठी येथे येऊन मराठी बोलत नाही आमच्या होय ते कुठला होय ते ते कुठला होय?
काय करते हो? एवढ्या भानगडी करते,
हो साहेब, जरा बघा त्याला.
रात्रीचे साडे नऊ वाजले.
बायासाठी फ्री आहे की नाही? मुत्रीघर फ्री आहे ना बायासाठी, लेकरासाठी?
मुत्री मुत्री हा, ठीक आहे ना, काय हरकत नाही.
ते आम्हाला काय माहित नाही.
तुम्हाला माहित नाही ना, ठीक आहे ना, काय हरकत नाही. उद्या
आम्ही इथं
फ्री आहे न आहे, मराठी बोलते न बोलते, त्याला सांगतो उद्या कसं राहते ते.
याला बोलवा बरं त्या बाथरूम वाल्याला.
एक तर साडे नऊ वाजले, महिलांना इथं म, तिथं लाईट सुद्धा नाही तिथं. आणि ते महिलांसाठी पाच पाच रुपये घ्यायला.
व्हिडिओ में बहुत
इतकी मस्ती आली का रे तुला बाहेर?
सांगा काल काय मॅटर सांगा काल काय झालं.
नहीं, ये बात नहीं बोले.
लेडीज को गाली देता?
नहीं सर.
तू मराठी बोलतो की नाही?
बोलता.
मराठी येते की नाही तुला? मराठी नहीं बोलता, जा बोलता.
जी नहीं.
क्यों बोला फिर?
जी, ये बात कहाँ बोले?
मराठी आती नहीं?
प्रेमानं प्यार से अगर बोलते हैं तो छोड़ देते ना हम.
त्याला अगर म्हणला असता मेरे को मराठी नहीं आती, मैं सीख रहा, तो तेरे को आती थी क्या? हाँ, इतकी दादागिरी, इतकी इतकी मस्ती आली का रे तुला बाहेर?
वो वीडियो में बहुत मैं मराठी बोल.
माफी माग, माफी माग. काल रात्री nanded बसस्थानकामध्ये एक प्रकार घडला होता की तेथील तेथील जे सुलभ शौचालय आहे तेथील एक परप्रांतीय मराठी माणसाला मराठीत बोल म्हणल्यानंतर ना, जा नहीं बात करता, क्या करना है करले, अशी गुर्मी दाखवत होता. त्यानंतर तो मराठी माणूस आमच्या कार्यालयातून आम्हाला तक्रार दिल्यानंतर आज आम्ही गेलो असता तो परप्रांतीय आम्हाला उद्धटपणे बोलत होता. त्यामुळे आम्ही त्याला जो द्यायचा तो प्रसाद दिलेला आहे आणि त्याच्याकडून महाराष्ट्रातील मराठी माणसाची माफी मागून घेतली आहे, सन्माननीय राजसाहेबांची माफी मागून घेतली आहे. आणि यानंतर पण कोणी जर nandedमध्ये मस्ती करत असेल, मराठी माणसाला दाबण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला मनसे स्टाईलने आम्ही उत्तर देऊया.